गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी, गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी.
बाई, नवरात्राच्या कार्यक्रमाला तर लय मज्जा आली बाई काल. आणि आमचे हे तर काल रंगातच आले होते बाई. अपेक्षा, अपेक्षा, ऐकताय ना मी काय म्हणते तुम्हाला?
हा. हा, ऐकते ना वहिनी, बोला ना.
हो, सांग बरं मी काय म्हणले.
हेच ना की नानासाहेब अजून नाही आले म्हणून.
अपेक्षा, मला तुमच्या मनातली खळबळ कळतीये आणि आत्ता सुद्धा तुमच्या मनात काय चाललंय ना हे पण मला कळतंय. पण
ए सुने,
आला बाई हा बाबा सकाळ सकाळ मूत पिऊन.
मी किती जरी पिलो ना, मी माझ्या बायकोला विसरत नाही बघ. अपेक्षा, तुला सांगतो बघ, माझी बायको ना लई सकाळी उठती, माझ्यासाठी माझ्या घरच्यांसाठी ती एकदम ठामपणे उभा असती बघ. मी जरी तिला काही बोललो ना तरी मला ती कधी काही उपाशी ठेवत नाही बघ. माझ्यासाठी ती लक्ष्मीच आहे बघ.
आता ग बाया, ह्या बाबाचं लयच प्रेम माझ्या होतं चाललंय.
बघ, हे हिच असं असतंय बघ. हिला कधी प्रेमाने बोललं ना, हे असंच बोलती बघ मला.
अहो नाही, तसं नाही. 2 दिवस झाले मी बघायला लागले, लयच प्रेमाने बोलताय माझ्यासोबत, म्हणून म्हणलं मी.
परत चल आपलं घराकड, का इथंच आपलं प्रेम होतो घालायचंय आता.
आता ग बाया, जावा तिकडं, तुमचं तर ना काय बी असतंय.
बरं चला, येते मी, मला बी रानातले काम आहेत, निघते.
आता काय राहते काय इथं, चल की.
अहो आपलं नाही ते, ह्यांचं आहे, घरी नेतं का काय आता, चला.
सुने जगू कसा तुझ्या विना मी राणी गे, ये ना सुने.
तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना मी इथं का बोलवलंय, कारण आपल्या गावामध्ये चोरांचा सुश्वास सुटलाय. आपल्याला काहीतरी त्या चोरांचा बंदोबस्त केला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना इथं बोलावलंय.
काय राव, आखे 15 दिवस आख महिना गेला, आखे गावात सारे चोर सुटल्यात, घराघरांनी घुसायला लागल्या चोर गावात, त्या शेळ्यान गायान सर चोरी जायला लागले गावात. काय लक्ष देताय तुम्ही गावामध्ये?
अहो सरपंच, अहो कुठे तुम्ही त्या चोराला घाबरायला लागले राव? अहो मागच्या वेळेस मला खालच्या आळीला दिसला होता, मी एकट्याने दुमता तिमता करून ठेवला होता. काय लाका सरपंच, एवढे धष्टपुष्ट असून तुम्ही लाका चोराला घाबरताय. तुम्ही थांबा, मी आणतो त्याला.
तुम्ही म्हणताय म्हणून बसतो. अहो असले किती चोर लागा नानाने असे दुमते तिमते केले आणि तुम्ही आता चोराला भ्यायला लागले. हे
अहो ना ना, चोर दिसली तरी तुमची साखर वाढती आणि चालले चोराला दुमत तिमत करायला.
बरं ते जाऊ द्या, सगळं सोडा, ते पहिला त्या चोरांचा बंदोबस्त करा राव. अहो कशाला झाले तुम्ही गावचे सरपंच? साधं तुम्ही चौकीला जाऊन ते तक्रार सुद्धा देणं व्हाय ना तुमच्या ज्याने. अहो घराघरात लोकांच्या कोंबड्या सुद्धा चोरीला जायला लागल्या, गाया शेळ्यांचा सोडा कोंबड्या सुद्धा राहिल्या नाही गावात. एवढे चोर सुटल्या गावात, काय करताय तुम्ही गावात?
अहो सरपंच गणेश शेठ, अहो निम्म्या अर्ध्या गावातल्या कोंबड्या तुम्ही दोघांनीच खाल्ल्या हो. परत वर तोंड करून माझ्याकडे बघता राव तुम्ही.
गणेश शेठ, तुम्हाला काय वाटलं पोलीस चौकीला तक्रार नाही दिली? अहो गावचा प्रथम नागरिक सरपंच या नात्याने कधीच पोलीस चौकीला तक्रार दिली, पण आजपर्यंत पोलिसांनी कधी एक चोर नाही पकडला. आपल्यालाच काहीतरी करावं लागेल.
सरपंच माझं काय म्हणणं आहे माहितीये का, एकदा त्या चोरांनी माझी बायको चोरून घेऊन जाऊन द्या, मग तुम्हाला काय करायचं ते करा. अहो, लई किरकिर करते राव मला रोजच ती.
हो ना ना, येडे झाले काय? हे काय बोलताय तुम्ही?
ते सगळं झालं, जाऊ द्या, आता मुद्द्याचं बोला. सरपंच काय करायचं आता?
आज संध्याकाळी सकाळ तू काय ना आमचे चोराला बघा कशी पकडून आणते ते.
अहो सरपंच, मी केवढो ते चोर केवढा.
जावा ना तेव्हा तुम्ही बडबड करता, जावा ना मग आता पकडा ना तेवढा चोर.
नाही व सरपंच नाही, आम्हाला लय भीती वाटते. नाही व सरपंच, आम्ही तुमच्या संग येतो काठ्या घेऊन.
सगळं जाऊ दे, आता गावकऱ्यांनीच एकजूट येण्याची गरज आहे. त्यामुळे आता आपण सगळे एकजूट येऊन आज रात्रीपासनं गस्ते घालायला सुरुवात करू. आज रात्री कोणीच झोपायचं नाही. आपण असतो किंवा आपल्या घरातल्या बाया असतील, कोणी झोपायचं नाही. रात्रभर गावाच्या भल्यासाठी प्रत्येकाने गल्ली गल्ली फिरायचं.
सरपंच मला फक्त तुम्ही 50 द्या, मी ना रात्रभर गस्त घालतो, तुम्ही सगळे निश्चिंत झोपा. तेव्हा नाना रात्रभर गस्त घालणार बघा आता.
नको ना ना, आपण सगळे मिळून फिरू, गावामध्ये गस्ते घालायचे. आणि घरच्या सगळ्या बायांना पण सांगा की संध्याकाळी काठ्या बिट्या घेऊन यायचं सांगा मंदिरापाशी, आणि मंदिरापासून आपण सुरुवात करू. चालायचं का? चला चला. सगळेजण आलेत का?
हो.
चला तर मग आज आपल्या रात्रभर जागून आज काही झाले तरी चोरी नाही झाली पाहिजे गावात. आणि चोर आज पकडले म्हणजे पकडलेच पाहिजे. कोण कोण कुठे कुठे जाते मला ते सांगा. खालच्या आळीला कोण जाते?
कोणी कुठं पण जा रे बाबा, मी नानासाहेबांसोबतच जाणार आहे. मी एकटी कुठं जाणार नाही बाबा.
नेला का तुला कुठं माझ्या सोबत? तू एका रपाट्यात चोराला आडवा करशील ना.
तो एक माणूस तर ना हुकलेलाच आहे, तर मी एकटी गेले आणि त्या चोरांनी मला काय केलं तर मी काय करू बाबा? नाही बाबा, मी तर तुमच्यासोबतच येणार आहे.
बर ठीक आहे सरपंच, आम्ही दोघं जातो सोबत.
बरं गणेश शेठ, तुम्ही आणि अपेक्षा त्या खाली टाकीकडे जावा, तिकडे लय अंधार असतो, तिकडनं 100% चोर येण्याची जास्त दाट शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही दोघं जण तिकडे जावा. जान्हवी तू?
मी कुठे जाऊ? दुकानाच्या गल्लीच्या साईडला जाऊ का?
बरं, तुझ्यासोबत सोबत कुणाला घेऊन जाती?
मी आहे की.
बरं, तुम्ही अपेक्षेसोबत जाणार होते ना?
नाही नाही, जातो की तिच्यासोबत.
बरं ठीक आहे, मग तू एक काम कर आप्पा, तू अपेक्षा सोबत जा.
नाही नाही, मी नाही जाणार तिकडे. तिकडे खूप अंधार असतो, मला भीती वाटते.
अरे आप्पा, अरे जाकी लागा, काय झालं तुला जायला? नुसता दिसा एवढा दांडगा दोन काय चोरा चिलटा, जाकी तिच्यासोबत.
मला भीती वाटते, तिकडे अंधार असतो खूप.
मी जाईल माझी माझी. असं पण मला चोरांपेक्षा मला माझ्या आपल्या माणसांची जास्त भीती वाटायला लागली.
बरं ठीक आहे, तू तिकडे एकटी जा. एक काम करा, सका आणि तुका तुम्ही एक जण माझ्यासोबत चला आणि एक जण आपण सोबत जा.
हा सरपंच, मी येतो तुमच्या संग. मी जातो आप्पा बरोबर.
चला आपण पण जाऊ.
टॉर्च दे, मी पकडतो.
नको, या टॉर्चच्या आधाराने मी तुला चोर दाखवीन आलेला.
आप्पा, मला लय भीती वाटायला लागली. ते पी वाटतोय काय मग माझा हार्ट अटॅक येतोय.
तू का तू बेहू नको का जाशील मला थुका लावून.
हा. नाही नाही.
टॉर्चचा आधार आणि तुझा आधार नाही देणार का मला?
देणार ना, पण तू अपेक्षा सोबत टाकीवर जायचं सोडून माझ्यासोबत का आलायस?
ए थांब थांब, कोणतरी आले वाटते, कोणाचा तरी आवाज येतोय.
ओ सरपंच, अहो तो काळा गॉगल काढा, चोर आलेला दिसायचं नाही तुम्हाला.
चला का दिसतंय सगळं मला. सका आज काही झालंय, चोरने साठलं नाही पाहिजे.
हा. नाही नाही.
लय शेतकऱ्यांचं नुकसान केलं त्यांनी.
हा हा.
असा एका काठीला आडवा तिमडा करतो चोर, डायरेक्ट सुट्टी द्यायची नाही आज.
मी टॉर्च दाखवतो.
तुका टॉर्च दाखवून त्यांना काय म्हणजे त्यांना दाखवतो का आम्ही तो उभा आहे, हानते ना आपल्याला बी गपचिप पकडायची.
हा हा, खरंच.
ही काय आणलंय असं मुंडकं तोंडावर टाकतो ही, ह्यात गुंडाळतो लगेच त्यांना.
हा, मी एक पाईप पकडतो.
मला माहित होतं तू घाबरशील, म्हणून मी तुझ्यासोबत आलो.
तसं तर अपेक्षा पण खूप घाबरते.
ती गावची मुलगी आहे, तुझ्यासारखी नाजूक तर नाही ना?
बर, असं जर आपण गप्पा मारत राहिलो ना तर चोर कधीच येऊन चोरी करून निघून जाईल.
जाऊ दे, त्या निमित्ताने का होईना तू माझ्याजवळ आलीस.
म्हणजे?
अगं म्हणजे त्या निमित्ताने बोलायला तरी भेटलं ना आपल्याला.
कुत्रे बोखात या 100%.
थांब, हळूच बघ किती जण आहेत बघ. लय जण असले आपल्याला निपटायचे.
हा, आपण काय करू, गणू शेटला आणि नानाला वाटत.
थांब थांब, हळूच मी गणेशला फोन लावतो. नाही नग आपण डायरेक्ट पकडू.
हा.
नाही दुसरं कोण असलं कसं व्हायचं?
मग काय?
नाही ते क्रेडिट घ्यायचं आपले.
मग काय?
आपणच पकडायचे चोर.
चला, चला, सरपंच.
बोलू नको, शांत शांत.
मला तुझ्याशी खूप काही बोलायचंय, पण कसं सांगू, हिंमत होत नाही.
ज्या दिवशी हिंमत होईल ना त्या दिवशी सांग.
जे ज्या दिवशी हिंमत होईल त्या दिवशी काय उत्तर असेल तुझं?
तेच जे तू आणि मी इतके वर्ष वाट बघतोय.
म्हणजे गेल्या 3 वर्ष झालं मी तुला बोलण्याचा प्रयत्न करतो, हे तुला माहिती आहे?
का दिसते मागे सर, मागे सर बरं का तर.
काय ते सरपंच आहेत होय.
ए नाना, अरे तुला सरपंच दिसा का राव? खुशाल सरपंच बघून तू ठोका टाकतोय का?
सरपंचाला का तुम्ही लागा इकडे कशाला आले लागा? तुम्ही तिकडून जावा म्हणलं तुम्हाला, तुम्ही इकडेच येताय आमच्याकडे.
खरे राव ना ना, तुम्ही चोर बघून हाणताय, सरपंच बघून हाणताय तेच का ना?
अहो,
लागली काठी लागली, लई मला काठी लागली, बरगडा मोडलं माझं.
उठा उठा उठा, चोर जाते लवकर, उठा उठा. तुम्ही जा तिकडं, आम्ही जातो आता इकडं, नाही का? आणि बर बर, असं धडकू नका कोणाला, काय जावा तुम्ही, आम्ही जातो इकडं.
आपले माणसं बघून तरी हाणार राव.
दाडाक नाहीये बा.
तिकडे बघ.
आले का बा?
बाई किती डुलाय लागले हे. निदान आजचा दिवस तरी नव्हते ढोसायचे तुम्ही. इथं परिस्थिती काय आहे, तुम्ही ढोसून आलात आणि किती डुलाय लागलात.
आता काय माझ्या डुलण्याचा पण आवाज येणार आहे काय त्या चोराला? मला तर असं वाटतंय तुला त्या चोरालाच धरून द्यावा.
आणि चोर मला धरून घेऊन जाऊन काही लोणचं घालणार आहे का?
मी लोणचं नाही घालायचं, पण तुझ्या किडण्या भिडण्या ऐकीन ना. आणि त्याहून मोठी गोष्ट म्हणजे आवा बाबा बाबा बाबा, तुझी जर जीप त्यांनी विकली, त्यांचं 7 पिढ्याच भागलं मग तर.
हो, तुम्ही मला मारायलाच बसलेत आणि चोरांकडे द्यायलाच बसलेत. मी होते ना म्हणून टिकले तुमच्याजवळ, दुसरी कोणी असे तर राहिली पण नसती.
ते तसले नको सांगू मला राहिली न फिरली काय. तुला जायचं असेल आता तर तू आत्ता पण जा, मी धरतो एकटा.
माझ्या आई बापांना काही अक्कल नव्हती ना तुमच्या गळ्यात बांधून दिलंय मला.
तर तुझ्या आई बापाला बोल, मला काय सांगते तू?
तुम्ही नीट वागू नका.
नीटच आहे मी, अर्धीच घेतली तरी आज, नाही तर लय नीट झालो असतो एक जर घेतली असती तर.
हो चांगलंय तुमचं, खरंय.
अरे मला काय धरती, काय आलाय बाई इकडं आपल्या अंगावर ना नाही तू
अहो पण तुम्ही करायला लागलात तसं तर काय करू मग? घाबरते मी, मला भीती वाटते.
नाना असताना चोर काय अंगावर येतोय काय? चल.
सुने, चोर पळाले वाटत.
तुमच्या बडबडीमुळेच पळालेत बघा.
पळाले कुठे? ना ना दिसल्या चोरा कुठे थांबत असते तुय.
होय होय, लय शान आहेत तुम्ही, माहितीये. चला आता बघूया पुढं.
चल.
कोणतरी आलं रे, लपून बस, उठ नको, लपून बस, लपून बस खाली.
हो सरपंच, हे चोर हरामखोर आज पकडले, चांगले सोकले ते चोऱ्या करायला. यांना पोलिसांच्या हवाले करा पहिला आज.
नाही नाही गणेश शेठ, त्यांना पोलिस जेवायला नाही. अहो मी होते म्हणून तर पकडले ते आज हे.
हो सरपंच, अहो ह्यांच्या पुढं मी उभा होतो म्हणून तुम्ही पकडले ते, नाही तुम्हाला काय चोर पकडत असते होय दावा.
बरोबर आहे, आम्ही इथून मागं भरपूर गावात चोरी केली, पण आज आमचे डोळे उघडले तुमच्यामुळं. चांगलीच अद्दल भेटली आम्हाला आज. आता इथून पुढे आम्ही कधीच चोरी नाही करणार परत. एवढ्या वेळेस आम्हाला सोडा, माफ करा आता आम्हाला यावेळेस.
ठीक आहे ठीक आहे, एवढी वेळ सोडतो तुम्हाला आम्ही, पण तुम्ही इथून पुढं काय आमच्या गावात आणि इतर कुठल्याही गावात काय चोरी करू नका बघा.
नाही, आता आजपासून नाही, चोरी सोडून दिली आम्ही.
ठीक आहे.
कारण इथला शेतकरी रात्रीचा दिवस करतोय, कष्ट करतोय. तुम्ही त्यांच्या गाया चोरताय, शेळ्या चोरताय, कोंबड्या चोरताय, कारण हे बरोबर नाहीये.
कोंबड्या.
तुम्ही कुठेतरी कष्ट करा, तुमची नक्की तुम्हाला पोट भरेल. कारण चोरीचं हरामचं खाऊन कधीच कोणाचं आजपर्यंत भागलं नाहीये, त्यामुळे तुमचं भागणार नाहीये. त्यामुळे तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करा, देव तुम्हाला कमी करणार नाहीये. पण अशा चोऱ्या माऱ्या करू नका. आणि आमच्याच गावातल्या शेतकऱ्याच्या नाही, पण बाजूच्या कोणत्याच गावाच्या शेतकऱ्याची मात्र अजिबात चोरी करू नका. कारण शेतकरी हा जगाचा राजा आहे, जगाचा पोशिंदा आहे, तोच आहे जिवंत म्हणून अख्खा जग चालतोय. आणि जर तुम्ही शेतकऱ्याला संपवण्याचा प्रयत्न केला ना, तर अख्खं जग संपल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर आहे, आम्ही इथून पुढे नाही करणार चोरी.
बर बर, ते काय करा, कोंबड्याची पिशवी द्या माझ्याकडे नाही का, मी देतो ज्या जे त्याला. तुम्ही या, तुम्ही जावा.